जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरगाव येथील मुख्याध्यापक श्री ज्ञानेश्वर दिगंबर शिंदे सर छत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरगावचे मुख्याध्यापक माननीय श्री ज्ञानेश्वर दिगंबर शिंदे सर यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ सोहळा संपन्न. शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री कामसिद्ध मंदिर हिवरगाव येथील सभामंडपात सेवापूर्ती सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. मुख्याध्यापक माननीय श्री ज्ञानेश्वर दिगंबर शिंदे सर हे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत, म्हणून मंगळवेढा पंढरपूर विधानसभेचे विद्यमान आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांच्या हस्ते मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले आणि आमदारांच्या हस्ते सेवानिवृत्त माननीय मुख्याध्यापक श्री शिंदे सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ शिंदे मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरगावचे सर्व शिक्षक स्टाफ, हिवरगावमधील सर्व ग्रामस्थ, पंचायत समिती मंगळवेढामधील संपूर्ण शिक्षण विभाग, प्राथमिक शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी केले. या कार्यक्रमास माजी सभापती श्री प्रदीपजी खांडेकर, सरपंच सौ कमल रविकांत खांडेकर व सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष समाधान नागणे व शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्य, कचरेवाडीचे माजी सरपंच दादासाहेब जाधव, गट विकास अधिकारी जस्मिन शेख मॅडम, पंचायत समिती मंगळवेढा शिक्षण विभागातील सर्व पदाधिकारी, गट शिक्षणाधिकारी साहेब, सर्व केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, शिक्षक नेते श्री सुरेश पवार गुरुजी, श्री संजय चेळेकर, श्री विठ्ठल ताटे गुरुजी, विविध भागातून आलेले सर्व शिक्षक बांधव, हिवरगाव शाळेतील सर्व विद्यार्थी आणि मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांचे सर्व हितचिंतक, नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री हरिभाऊ बिले गुरुजी यांनी केले तर आभार श्री उद्धव इंगळे गुरुजी यांनी मानले. शेवटी सर्वांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले.
तर त्या सत्कारामुळं मी अतिशय भारावून गेलेलो आहे. तर या गावचे सर्वे सर्वा प्रदीपजी खांडेकर साहेब अध्यक्ष, आमचे बंधू विस्तार अधिकारी संभाजीराव शिंदे, जिल्हाध्यक्ष सुरेशजी पवार, B D O madam Yashmi Shaikh madam, जिल्हा सोसायटीचे संचालक संजयजी चेरेकर, या गावचे माजी चेअरमन हनुमंतरावजी मासाळ, यानंतर आमचे मेहुणे माजी सरपंच दादासाहेब जाधव, व्यासपीठावरील सर्व मान्यवर केंद्र प्रमुख मारुती काळुंगे हे अतिशय चांगले आणि हाडाचे केंद्र प्रमुख म्हणून आपल्याला लाभलेले आहेत आणि इथून पुढं त्यांच्या कार्याचा इथं आपल्याला फायदा होणार आहे. तसेच आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष समाधानजी नागरिक, सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक, ग्रामस्थ आणि आपल्या कार्याचा शेवट ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी आपलं निरोप समारंभ झाला पाहिजे ही माझी प्रामाणिक इच्छा होती. ती ती आज पूर्ण झालेली आहे. आणि सतत काम करत असताना प्रामाणिकपणे काम करणं ही माझ्या स्वभावात होतं. आणि म्हणतात ना, वर्तमान काळ जर उज्ज्वल असेल तर भविष्यकाळ निश्चितच उज्ज्वल आहे. आणि त्या वर्तमान काळाचा मी ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथं प्रामाणिकपणे काम केलं. कार्याचा गौरव जरी नाही केला तर पण काम प्रामाणिकपणे केलं आणि त्याचीच ही प्रचिती आहे. आणि एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवतो.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.